नमस्कार बाळांनो, आज आपण उदाहरण संग्रह दोन पाहणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ शून्य या अंकाचा वापर करून दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी अशा प्रत्येकी दहा संख्या लिहा व वाचा. आता बघा, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी आणि पाच अंकी संख्या कशा लिहायच्या. तर प्रथम आपण दोन अंकी संख्या लिहूया. दहा, तेरा, सोळा, चौदा, पंच्याण्णव, अठ्ठ्याहत्तर, पंचवीस, पन्नास, सदुसष्ट, सेहेचाळीस. आता तीन अंकी संख्या शंभर, पाचशे अठ्ठ्याण्णव, सहाशे सतरा, नऊशे पंचवीस, एकशे बावीस, तीनशे पंधरा, दोनशे अठ्ठावीस, सातशे सत्याहत्तर, पाचशे एकवीस, सहाशे. आता चार अंकी संख्या चार हजार चारशे चव्वेचाळीस, सात हजार ब्याण्णव, दोन हजार चोवीस, चार हजार तीनशे सहा, तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर, आठ हजार बहात्तर, नऊ हजार, सहा हजार पाचशे त्रेचाळीस, सात हजार पाचशे चाळीस, तीन हजार सहाशे. त्यापुढे पाच अंकी संख्या चाळीस हजार सातशे पंचवीस, पासष्ट हजार चारशे सत्तावीस, चौसष्ट हजार सातशे सत्तावीस, तेहतीस हजार सहाशे बारा, चौदा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, तेवीस हजार चारशे छप्पन, चोवीस हजार ब्याण्णव, तीस हजार एक्क्याण्णव हजार चारशे चोवीस. पहिला प्रश्न संपलेला आहे. आता दुसरा प्रश्न, देवनागरी संख्या चिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे यांचा वापर करून संख्या अंकात व अक्षरात लिहा. देवनागरी संख्या चिन्हात इथं लिहिलेले आहेत, या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आणि संख्येचे अक्षरी लेखन. आता पहिली संख्या दिलेली आहे दोन हजार तीनशे एकोणसाठ, ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेली आहे आणि संख्येचे अक्षरी लेखन. बत्तीस हजार सातशे छप्पन्न ही संख्या आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे. मग पहा कशी लिहायची, बत्तीस हजार सातशे छप्पन्न हीच आता अक्षरामध्ये लिहायचे.
बत्तीस हजार सातशे छप्पन्न. आता तीन नंबरची संख्या काय लिहिलेली आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात त्यांनी दिलेली आहे आणि आपल्याला लिहायचं आहे देवनागरी संख्या चिन्हात. सदुसष्ट हजार आठशे एकोणसाठ. पहा, सदुसष्ट हजार आठशे एकोणसाठ हेच आता अक्षरामध्ये लिहायचं आहे. सदुसष्ट हजार आठशे एकोणसाठ. आता चार नंबरची चार नंबरची संख्या आहे एक हजार चौतीस. ही आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे. एक हजार चौतीस. आता अक्षरी लेखन एक हजार चौतीस. त्या पाच नंबरची पहा, अक्षरी लेखन दिलेलं आहे. आपल्याला देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायचं आहे. संख्या काय आहे? सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव. आता आपण प्रथमतः देवनागरी संख्या चिन्हात लिहूया. सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव. आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहूया. सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव. आपला दुसरा प्रश्न संपलेला आहे. आता प्रश्न क्रमांक तीन, प्लॅस्टिकचा वापर टाळा या योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांनी कागदाच्या पिशव्या बनवून किराणा दुकानदारांना व भाजी विक्रेत्यांना दिल्या. त्या पिशव्यांची तालुकानिहाय संख्या वाचा व ती संख्या अक्षरी लिहा. कोपरगाव दिलेले आहे बारा हजार सातशे चाळीस. तर हे आपल्याला काय करायचं आहे की अक्षरी लिहायचं आहे. तर याप्रमाणे हे लिहायचं आहे. पहा, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे हे कोपरगाव बारा हजार सातशे चाळीस. अक्षरी लेखन बारा हजार सातशे चाळीस. शेवगाव अठ्ठावीस हजार पंच्याण्णव, अठ्ठावीस हजार पंच्याण्णव. कर्जत एकतीस हजार सहाशे आठ, एकतीस हजार सहाशे आठ. संगमनेर दहा हजार नऊशे बहात्तर, दहा हजार नऊशे बहात्तर. प्रश्न क्रमांक तीन संपलेला आहे. प्रश्न क्रमांक चार, एकूण किती रुपये होतील ते लिहा. तर एकूण किती रुपये होतील ते लिहायला सांगितलेलं आहे आपल्याला. पहा, एक हजाराच्या वीस नोटा किती होतील? वीस हजार. शंभर रुपयाच्या पाच नोटा पाचशे, दहा रुपयाच्या चौदा नोटा किती होतील? एकशे चाळीस. या सर्वांची आपण इथं बेरीज घेतील तर एकूण रुपये किती होतात पहा, वीस हजार सहाशे चाळीस. दोन नंबरचं एक हजार रुपयांच्या पंधरा नोटा म्हणजे किती झाल्या? पंधरा हजार. शंभर रुपयांच्या बारा नोटा म्हणजे बाराशे रुपये झाले. दहा रुपयांच्या आठ नोटा म्हणजे ऐंशी रुपये झाले. एक रुपयांची पाच नाणी म्हणजे पाच रुपये झाले. तर या सर्वांची बेरीज केल्यानंतर किती रुपये झालेले आहेत? सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. याप्रमाणे प्रश्न क्रमांक चौथा संपलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, चार पाच शून्य तीन सात हे अंक एक एकदा वापरून सर्वात मोठी व सर्वात लहान पाच अंकी संख्या लिहा. ती मोठी संख्या काय होईल? तर मोठी संख्या होईल पंच्याहत्तर हजार चारशे तीस. आता सर्वात लहान संख्या आपल्याला तयार करायची आहे. तर सर्वात लहान संख्या काय होईल पहा, तीस हजार चारशे सत्तावन्न ही संख्या सर्वात लहान तयार झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, गाव व त्या गावाची लोकसंख्या दिलेली आहे. या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपण प्रश्न बघूया काय दिले ते. सर्वात जास्त लोकसंख्या असलेले गाव कोणते? त्याची लोकसंख्या किती? आता सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं गाव आहे वाशी. वाशी गावची लोकसंख्या आहे ब्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर. त्यानंतर पहा, मोरवाडा व मोरेगाव या दोन गावापैकी कोणत्या गावची लोकसंख्या जास्त आहे? मोरवाडा. मोरवाडाची संख्या आहे पंच्याऐंशी हजार आठशे नव्वद, तर मोरेगावची लोकसंख्या आहे सत्याऐंशी हजार बारा. तर सर्वात जास्त लोकसंख्या आहे मोरेगावची.
तीन नंबरचं गणित, सर्वात कमी लोकसंख्या असलेले गाव कोणते? त्याची लोकसंख्या किती? सर्वात कमी लोकसंख्या असलेले गाव आहे गगनबावडा. त्याची लोकसंख्या आहे पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर.